नमस्कार, सुनीताज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज मी मूग डाळ व शेवग्याची सुकी भाजी बनवणार आहे. त्यासाठी मी शेवगा घेतलेला आहे, छानपैकी कट करून घेतलेला आहे, स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे आणि अर्धी वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. आता ही मुगाची डाळ धुवून घेऊया. गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल घालूया. अर्धा चमच मोहरी घालूया. त्यामध्ये एक कांदा बारीक कट केलेला आहे तो घालूया. छानपैकी परतून घेऊया. थोडासा कढीपत्ता घालूया. अर्धा चमच आलं लसणाची पेस्ट, एक टोमॅटो बारीक कट केलेला आहे तो घालूया. आता यामध्ये मसाले घालून घेऊया. एक चमच लाल तिखट, अर्धा चमच गरम मसाला, एक चमच धनेपूड, पाव चमच हळद, अर्धा चमच जिरेपूड, चवीनुसार मीठ आणि छानपैकी परतून घेऊया. आता यामध्ये शेंगा घालूया आणि छानपैकी परतून घेऊया. आणि मी मुगाची डाळ धुवून घेतलेली आहे ती घालूया. आणि छानपैकी परतून घेऊया. आता यामध्ये गरम पाणी घालूया.
आता आपण याच्यावर झाकण ठेवून 5 मिनिटं शिजवून घेऊया. मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे. आता आपण यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालूया. आणि आता आपण काढून घेऊया. मस्त अशी झणझणीत आपली मूग डाळ व शेवग्याची सुकी भाजी तयार आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.